आपण पाहतात Muktidata News channel.
दारू महाग झाली. शासनाने 1 जुलै 2025पासून दारूच्या किमती भरमसाठ वाढवल्या आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशावर मोठा ताण पडला आहे. देशामध्ये जवळपास 90% लोक दारू पितात. काही उघड्यावर पितात, काही लपून पितात, काही रविवारच्या रविवारी पितात. परंतु दारू पिणे हे माणसाची गरज झाली आहे. परंतु दारू पित असताना ते उघडपणे महाराष्ट्र शासनाला किंवा भारत शासनाला त्याचा निषेध करण्यासाठी समोर येत नाहीत. त्यांची कोंडी झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने या वाढवलेल्या किमतीमुळे पुनर्विचार करावा अशी मदिराप्रेमीची इच्छा आहे. तर मदिरा तज्ज्ञांनी शासनास एक उपाय सुचवला आहे. आज मिळणाऱ्या 180 mlच्या शिशीमध्ये दारू कमी करून 150 mlची शिशी बनवावी आणि पूर्वीच्याच किमतीत दारूला मदिराप्रेमींना द्यावे, असे मदिरा तज्ज्ञांचे मत आहे. शासन त्याकडे लक्ष देईल काय हे तेवढेच महत्त्वाचे आहे. कारण दारू बनवणाऱ्या कारखान्यामध्ये या बॉटलचे प्रमाण 180 mlवरून 150 ml करणे आणि शिशीची साईज कमी करणे हे शासनाकडे प्रलंबित आहे. त्यामुळे पुढं काय निर्णय होतो हा शासनाचा निर्णय आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.